तीन मित्र मालगावमधील बारमध्ये दारू पिण्यास गेले होते. दारू नको असताना सुद्धा एका मित्राने दुसऱ्या मित्राच्या ग्लासमध्ये जास्त दारू ओतली. दारू नको असल्याने दुसऱ्या मित्राने ती दारू जमिनीवर ओतली. त्यानंतर दारू का ओतली म्हणून तिसऱ्या मित्राने दुसऱ्या मित्रावर कोयत्याने वार केला. मिरजेतील दिंडीवेस परिसरात ही घटना घडली असून किरण माने यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला. जखमी गौस सय्यद यांच्या फिर्यादीवरून मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस संशयित किरण मानेचा शोध घेत आहेत. मिरजमधील गौस सय्यद, संतोष जाधव, रणजित राजपूत, किरण माने असे मालगाव रोड येथील कमला बार येथे दारू पिण्यास गेले होते. दारू फुल्ल पिल्यानंतर रणजित राजपूत याने गौस सय्यद यांच्या ग्लासमध्ये दारू ओतली. सय्यद याने दारू नको असल्याने ग्लासमधील दारू खाली जमिनीवर ओतली. त्यानंतर किरण माने याने तू दारू खाली का ओतलीस असे म्हणत सय्यदला शिवीगाळ केली. त्यावेळी संतोष जाधव आणि रणजित राजपूत यांनी गौस सय्यद आणि किरण माने यांच्यातील वाद मिटवला. मात्र पुढे दिंडीवेस येथील मोकळ्या जागेत सिगारेट ओढण्यासाठी गेल्यावर किरण माने याने गाडीला असलेला कोयता काढला. गौस सय्यदच्या पायाखाली पिंडरीवर मारला. त्याच्या हातातून कोयता काढून घेण्याचा प्रयत्न करीत असताना दोघात झटापट झाली. यात गौस सय्यदच्या उजव्या हाताच्या तळव्यावर, कपाळावर, डाव्या कानावर कोयता लागला. यात गौस सय्यद जखमी झाला. त्याने माने माने यास ढकलून तेथून पळून घरी आला. पोलीस ठाण्यात तक्रार दिली. गौस सय्यदवर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात आले. जखमी गौस सय्यद यांच्या फिर्यादीवरून मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस संशयित किरण मानेचा शोध घेत आहेत.